पुणे शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन शहराध्यक्ष निवडले गेले. दीपक मानकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहराध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर शहराध्यक्ष म्हणून कोणत्या नेत्याला संधी मिळणार याची चर्चा मागच्या अनेक दिवसांपासून पुणे शहरात सुरू होती. मात्र आता आगामी महापालिका निवडणुका लक्षात घेता अजित पवारांनी पुणे शहरामध्ये शहराध्यक्ष म्हणून चक्क दोन नेत्यांना संधी दिली आहे. पूर्व आणि पश्चिम पुणे अशा दोन भागांसाठी दोन शहराध्यक्ष निवडले गेलेत. माजी आमदार sunil tingre यांच्याकडे पूर्व पुणे शहराची जबाबदारी दिली गेली आहे, तर माजी नगरसेवक असलेल्या Subhash Jagtap यांच्याकडे पश्चिम पुणे शहराची जबाबदारी देण्यात आली आहे. आता असं करण्यामागे नेमका काय उद्देश आहे आणि खरंच ते उद्दिष्ट या निमित्तानं सफल होणार आहेत का, यावरच बोलूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी अश्विनी जाधव केदारी आणि तुम्ही पाहतायत Lokmat.com. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर दोन गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस विभागली गेली. पुणे शहरातील काही कार्यकर्ते आणि नेत्यांनी शरद पवारांना पाठिंबा दिलाय, तर बहुतांश कार्यकर्ते आणि पदाधिकारी अजित पवारांसोबतच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राहिलेत. मात्र पक्ष फुटल्यामुळे आणि त्यानंतर झालेल्या निवडणुकांच्या निकालात राष्ट्रवादी काँग्रेसचं पुणे शहरातलं वर्चस्व काहीसं कमी झाल्याचंही दिसून आलंय. त्यामुळे पुणे शहरात राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद वाढवण्यासाठी अजित पवारांनी दोन शहराध्यक्ष आणि कार्याध्यक्ष देण्याचा विचार केला की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचा शहराध्यक्ष होण्यामध्ये फारसा कुणीही रस घेतला नसल्याचंही बोललं जात आहे. अर्थात याला कारण महापालिका निवडणुका आहेत, कारण प्रत्येक मतदारसंघातील नेत्याला आता आपापल्या प्रभागात अधिकाधिक लक्ष देणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर आपल्या मतदारसंघात अधिकाधिक नगरसेवक निवडून आणण्याची जबाबदारीही त्यांच्यावर आहे. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अजित पवारांनी अगदी मायक्रो प्लॅनिंग केल्याची चर्चा आहे आणि त्यासाठी अनेक मुद्द्यांवर त्यांनी आवर्जून भर दिलाय. आता हे नेमकं मायक्रो प्लॅनिंग कसं केलंय त्यावर सुद्धा एक नजर टाकूया. पुणे शहराची हद्द बंगळुरूनंतर देशातील दुसऱ्या क्रमांकाची मोठी महापालिका म्हणून पुणे महापालिकेचं नाव घेतलं जातं. जवळपास 550 चौरस किलोमीटर इतकी या शहराची हद्द आहे. मागील अनेक वर्षांमध्ये पुणे शहराची हद्द खरं तर वाढतच गेली आहे. नव्यानं समाविष्ट झालेल्या गावांमुळे शहराची हद्दही मोठी झाली आहे. अशावेळी एकाच व्यक्तीला संपूर्ण पुणे शहरावर लक्ष ठेवणं हे आव्हानात्मक ठरू शकतं आणि यासाठी शहराच्या पूर्व आणि पश्चिम विभागासाठी दोन शहराध्यक्षांची निवड झाली आहे. पूर्व पुणे शहराध्यक्षपदी माजी आमदार sunil tingre तर पश्चिम पुणे शहराध्यक्षपदी Subhash Jagtap यांची नियुक्ती झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचं पुणे शहरातलं कमी झालेलं प्राबल्य लक्षात घेता ते वाढवण्याच्या दृष्टिकोनातनं अशा प्रकारचं प्लॅनिंग केली गेल्याची चर्चा आहे.
तर दुसरीकडे जातीय समीकरणांचा डावसुद्धा योग्य पद्धतीनं साधलाय. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहराध्यक्ष आणि कार्याध्यक्षाची निवड करताना जातीय समीकरणांचा समतोल साधल्याची चर्चा आहे. सर्वच वर्गातील पदाधिकाऱ्यांना समाधानी ठेवणं आवश्यक असल्यानं याचाही बारकाईनं यात विचार केलेला दिसतोय. मराठा, ओबीसी, मागासवर्गीय, अल्पसंख्याक अशा सर्वच जातीतील पदाधिकाऱ्यांचा विचार केला गेलाय. आता कोणाची नावं चर्चेत होती त्यावर सुद्धा एक नजर टाकूया. दीपक मानकर यांनी राजीनामा दिल्यानंतर नवीन शहराध्यक्ष पदासाठी अनेक नावांची खरं तर चर्चा सुरू झाली. सुरुवातीला या रिक्त झालेल्या शहराध्यक्ष पदासाठी आमदार चेतन तुपे, त्याचबरोबर माजी आमदार sunil tingre, माजी महापौर दत्ता धनकवडे, माजी सभागृह नेते Subhash Jagtap आणि कार्याध्यक्ष प्रदीप देशमुख यांची नावं चर्चेत होती. दत्ता धनकवडे आणि माजी सभागृह नेते Subhash Jagtap हे प्रबळ दावेदार मानले जात होते. मात्र Subhash Jagtap आणि sunil tingre या दोघांच्या नावाची अखेर शहराध्यक्ष म्हणून घोषणा झाली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर दीपक मानकर यांनी अजित पवारांना साथ दिली होती. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीतही दीपक मानकर यांनी महायुतीच्या उमेदवाराचं काम केलं. मात्र पुण्यातील शंतनू कुकडे प्रकरणात बनावट कागदपत्र सादर करून पोलिसांची दिशाभूल केल्याप्रकरणी दीपक मानकर यांच्यावर गुन्हा दाखल झालाय आणि अखेर त्यांनी राजीनामा दिला. त्यामुळे शहरात राष्ट्रवादी काँग्रेसचा शहराध्यक्ष म्हणून कोणाला संधी मिळणार याची चर्चा सुरू झाली. कारण आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण शहराची जबाबदारी ताकदीनं पेलणारा नेता शहराध्यक्षपदी असायला हवा या दृष्टीनं कोणाच्या नावावर शिक्कामोर्तब होईल याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून होतं. अखेर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं पुणे शहराचा पूर्व आणि पश्चिम पुणे असे दोन भाग करून दोन शहराध्यक्ष आणि दोन कार्याध्यक्ष नियुक्त केले. पूर्व पुणे शहराध्यक्षपदी माजी आमदार sunil tingre आणि कार्याध्यक्षपदी रुपाली ठोंबरे, हाजी फिरोज शेख यांची, तर पश्चिम पुणे शहराध्यक्षपदी Subhash Jagtap आणि कार्याध्यक्षपदी प्रदीप देशमुख आणि अक्रूर कुदळे यांची नियुक्ती केली आहे. आता या नव्या नेत्यांवर टाकलेली ही जबाबदारी ते कितपत पेलू शकतील हे आगामी काळातच दिसून येईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat video.